नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेल वर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी या राशीच्या लोकांना नवीन जबाबदाया असतील दिवसाच्या सुरुवातीलाच तुमच्या महत्वाच्या कामांची योजना बनवा कारण दुपारनंतर परिस्थिती तुमच्या बाजूने खूप अनुकूल असेल तरुणांना त्यांच्या इच्छेनुसार काम करून शांती मिळेल व्यावहारिक रहा आणि भावनांच्या आधारे कोणताही निर्णय घेऊ नका अन्यथा तुम्ही इतरांचे ऐकून स्वतःचे नुकसान कराल रिअल इस्टेटशी संबंधित कोणतेही कागदपत्रे करताना सखोल चौकशी करणे महत्वाचे आहे आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाच्या सुरुवातीला काही समस्या येतील परंतु योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याने तुम्हाला समस्यांपासून वाचवता येईल अनुभवी व्यक्तीकडून सल्ला आणि मार्गदर्शन घेतल्याने तुम्हाला मानसिक ताणतणावापासून ब्याच प्रमाणात आराम मिळेल आज काही शुभ कार्याबद्दलही विचार होऊ शकतो आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल मिथुन राशी। आज राशीच्या लोकांना कोणत्याही पॉलिसी इत्यादी मध्ये गुंतवणूक करणे भविष्यात घेण्याऐवजी स्वतःच्या क्षमतेवर आणि क्षमतेवर विश्वास ठेवा कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे आशीर्वाद आणि सल्ला अवश्य घ्या योग्य वेळी योग्य निर्णय घेणे महत्वाचे आहे कारण कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने अनेक चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात इतरांच्या सल्ल्याचे पालन करताना त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा आजचा उपाय आज सूर्यनमस्कार करा आत्मबल वाढेल कर्क राशी आज या राशीच्या लोकांसाठी ग्रहांची स्थिती सामान्य राहील इतरांवर विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःच्या काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा सामाजिक आणि धार्मिक कार्यात वेळ घालवल्याने मानसिक शांती मिळेल कुटुंबातील सदस्यांशी बोलूनही काही निकाल मिळतील आर्थिक बाबतीत महत्वाचे निर्णय घेता येतील तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल सिंह राशी आज या राशीचे लोकांना एखाद्या शुभचिंतकाच्या मदतीने नियोजित काम वेळेवर पूर्ण होणार असल्याने उत्साह वाटेल लोकांकडून सहकार्य मिळेल मनात नकारात्मक विचारांना स्थान देऊ नका हे टाळण्यासाठी स्वतःला व्यस्त ठेवणे खूप महत्वाचे आहे कधी कधी असे वाटेल की परिस्थिती हाताबाहेर जात आहे परंतु संयम आणि संयमाने तुम्ही समस्येवर मात कराल मानसिक तांतणावामुळे तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे जास्त लक्ष देऊ शकणार नाही आजचा उपाय आज आज गायत्री मंत्राचा जप करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना काही राजकीय किंवा जवळच्या संपर्कातून काही फायदा मिळण्याची आशा आहे कुटुंबात सुरू असलेल्या कोणत्याही समस्येचे निराकरण करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करून असा निर्णय घ्याल की तुम्हाला स्वतःवर आश्चर्य वाटेल शहाणपणाने घेतलेल्या निर्णयाचा तुम्हाला फायदा होईल व्यावहारिक रहा आणि तुमच्या कामांना प्राधान्य द्या जास्त जबाबदाऱ्या घेतल्याने तुम्ही थकून जाल आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना काही प्रभावशाली लोकांना भेटण्याची संधी मिळेल आणि काही विशेष माहिती देखील मिळेल सामाजिक पातळीवर तुम्हाला एक नवीन ओळख मिळेल ज्यामुळे मनात आनंद आणि ऊर्जा राहील आज व्यवहाराशी संबंधित कामे पुढे ढकला आणि खूप काळजी घ्या स्वतःवर अतिरिक्त जबाबदाऱ्यांचे ओझे लादू नका त्याचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होईल तुमच्या विश्रांतीसाठी आणि तुमच्या आवडीच्या कामांसाठी थोडा वेळ काढणे महत्वाचे आहे तरुणांना त्यांच्या भविष्याबद्दल अधिक जागरूक राहावे लागेल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांचे काही काळापासून करत असलेल्या कामात यश मिळण्याची अपेक्षा आहे तुमच्या मेहनत आणि समर्पणानुसार तुम्हाला निकाल मिळतील कोणत्याही परिस्थितीत संतुलित राहिल्याने तुमचा स्वाभिमान आणि आत्मविश्वास अबाधित राहील काही जवळचे लोक तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल अफवा पसरवू शकतात तुमचा राग नियंत्रित करा आणि शांत राहा हळूहळू परिस्थिती आपोआप सुरळीत होईल आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा धनु राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेली अव्यवस्थित दिनचर्या सुधारल्याने तुम्हाला तुमच्या सभोवतालच्या वातावरणात सकारात्मक बदल जाणवेल या बदलाचा तुमच्या व्यक्तिमत्वावर सकारात्मक परिणाम होईल आज भावनेच्या भरात कोणाशीही आर्थिक व्यवहार करणे नाते संबंधांसाठी चांगले ठरणार नाही घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासाबाबत कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा दाखवू नये आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीचे लोकांची ज्येष्ठांशी महत्वाच्या बाबींवर चर्चा होईल ग्रहांची स्थिती खूप अनुकूल असेल तुम्ही तुमच्या सकारात्मक दृष्टिकोनाने आणि संतुलित विचारसरणीने पुढे जात राहाल भावनिकतेपेक्षा व्यावहारिक दृष्टिकोन तुम्हाला प्रगती करण्यास मदत करेल सासरच्या तुमच्या नात्यांमध्ये सुरू असलेल्या तक्रारी सोडवण्यासाठी हा चांगला काळ आहे आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा कुंभ राशी आज या राशीच्या लोक दिवस मजा करण्यात आणि इच्छित काम करण्यात घालवाल यामुळे रोजच्या थकवणा या, या आराम मिळेल आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेता येतील तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला शुभ फळे मिळतील आज बाह्य संपर्कांपासून दूर राहा यातून वेळ आणि पैसा वाया घालवण्याशिवाय काहीही मिळणार नाही रागावण्याऐवजी शांततेने परिस्थिती हाताळा अतिरिक्त कामाचा ताण तुम्हाला थकवेल आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा मीन राशी आज या राशीच्या लोकांसाठी दिवसाच्या सुरुवातीला काही आव्हाने असतील परंतु थोडी सावधगिरी आणि समजूतदारपणाने उपायही निघतील मालमत्तेशी संबंधित कोणताही प्रलंबित प्रश्न आज सोडवला जाऊ शकतो राजकीय लोकांशी भेटीगाठी केल्याने तुमची लोकप्रियता वाढेल यावेळी कोणतेही नवीन काम सुरू करण्याचा प्रयत्न करू नका काही अडथळे येतील आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल ला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा